मार्केटला मिळणारा ढोकळा तुम्ही बघितला असेल आणि चाखला सुद्धा असेल. परफेक्ट जाडी पडलेली असते, स्पंजसारखा मौसूद सुद्धा असतो, पण एक दोन पीसेस खाल्ल्यानंतर बेसनचा कच्चेपणा आपल्याला जाणवतो आणि खाणे नकोसे वाटते. आज जी बेसन ढोकळ्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे याला मार्केटच्या ढोकळ्यासारखीच परफेक्ट जाडीसुद्धा असेल, स्पॉन्जसुद्धा असेल, पण यामध्ये बेसनचा कच्चेपणा तुम्हाला अजिबात जाणवणार नाही आणि एकदा खाल्ल्यानंतर तुमचं मनसुद्धा भरणार नाही, माझी गॅरंटी आहे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की खूप आवडणार आहे. तर केव्हाही ढोकळा बनवत असताना सर्वात पहिली तयारी आपल्याला स्टीमर तयार करायचं असते. तुम्ही कढईमध्ये सुद्धा याला स्टीम करू शकता. तर मी ते कढईमध्ये पाणी घातलेलं आहे आणि हाईट वाढवण्यासाठी रिंग घातलेली आहे. झाकण ठेवून आपण पाणी उकळायला ठेवूया. दुसरी तयारी आपल्याला करायची असते, ज्या ढोकळे पात्रामध्ये किंवा कुठल्याही ताटामध्ये तुम्ही ढोकळा बनवणार असाल तर त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर बनवण्यासाठी इथे नॉर्मल साईजची जी वाटी असते त्याने मोजून एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. चिमूटभर हळद घातलेली आहे. तीन चमचे साखर घालायची, अर्धा चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबू सत्व घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि दोन चमचे इथे मी तेल घातलेलं आहे. सोबतच अर्धी मिरची तोडून घातलेली आहे. आता ज्या वाटीने मोजून बेसन पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने मोजून एक वाटी पाणी घालायचं आहे आणि आपल्याला मिक्सरमध्ये याला फिरवून घ्यायचं आहे. तर छान डेंटेड क्लीन होण्यासाठी आपल्याला याला छान फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता हे बॅटर एका बाउलमध्ये आपण वेगळं काढून घेऊया. याची कन्सिस्टन्सी बघू शकता, हे परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणानुसार बनवाल तर परफेक्ट ढोकळा घरी बनवू शकता. एक इनोचा सॅचे घातलेला आहे आणि याला जोराजोरात दोन ते तीन मिनिटांसाठी फेटून घ्यायचं आहे. जसं हे बॅटर फेटल्याबरोबर फुलायला लागतं तसं लगेच याला ढोकळे पात्रामध्ये घालायचं आहे आणि लगेच याला स्टीम करण्यासाठी आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे किंवा स्टीमरमध्ये घालायचं. झाकण ठेवायचं. सुरुवातीचे काही मिनिटं खूप महत्त्वाचे असतात. सुरुवातीला आपल्याला हाय फ्लेमवरच याला शिजवायचं आहे. तर सुरुवातीचे दहा ते पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरच आपल्याला चालू ठेवायचं आहे. तर पाणी त्या अंदाजानेच घालायचं आहे, नाहीतर तुम्ही हाय फ्लेमवर जेव्हा याला शिजवाल तेव्हा पाणी याचं संपूर्ण संपून जातं आणि ढोकळा शिजायचा बाकी राहतो. म्हणून सुरुवातीला पाणी थोडं जास्त घालायचं आणि वीस मिनिटं हाय फ्लेमवर हा ढोकळा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तेव्हापर्यंत आपण मिरचीचे काप करून घेऊया, कारण आपल्याला तडकासुद्धा मारायचा आहे. आणि वीस मिनिटांनंतर हा ढोकळा तुम्ही बघू शकता मस्त स्पंज आलेला आहे. हा ढोकळा आता मी बाजूला काढून घेते. तर हे परफेक्ट प्रमाण आहे आणि हा टायमिंगसुद्धा परफेक्ट आहे. या प्रमाणानुसार आणि या टायमिंगनुसार जर तुम्ही ढोकळा बनवाल तर परफेक्ट बनणारच. आता याच्या कडा मी सोडवून घेतलेल्या आहे आणि बघू शकता इथे ढोकळा तयार झालेला आहे. जाडी बघा किती परफेक्ट पडलेली आहे आणि स्पॉन्जसुद्धा तुम्ही बघू शकता. तर हा ढोकळा बनवत असताना मी पसरट पात्राचा वापर केलेला होता, त्यामुळे याला उंची थोडी कमी आलेली आहे. ते सारखंच प्रमाण घेऊन मी दुसऱ्या पात्रामध्ये सुद्धा ढोकळा तयार करून घेतलेला होता. या पात्राची उंची जास्त असल्यामुळे ढोकळ्याला सुद्धा छान हाईट येते. बघू शकता तुम्ही जाडी सुद्धा परफेक्ट पडलेली आहे आणि याची उंची सुद्धा बघू शकता, अगदी मार्केटला जसा ढोकळा मिळतो ना तसाच आलेला आहे. आणि स्पॉन्ज बघू शकता तुम्ही.
आता ढोकळ्याची काप करत असताना प्लेन सुरीचा वापर कधीच करायचा नाही, ज्याला दात असतात ना अशा सुरीचाच वापर करायचा. यामुळे ढोकळा अगदी क्लीन कट केला जातो, भुगा याचा वेगवेगळा पडत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला दाबत दाबत नेऊन याला कट करायचं आहे. मी जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते आहे ना अशा पद्धतीने तुम्हाला सुरीने याला कट करायचं आहे. तर ढोकळ्यांचे पीसेस बनवण्याची सुद्धा एक कला असते, तर त्या पद्धतीने जर केलं तर अगदी मार्केटसारखा ढोकळा कट केला जातो. बघू शकता परफेक्ट शेप आलेला आहे आणि याचा स्पॉन्ज बघू शकता तुम्ही. तुम्ही हवं तेवढं याला दाबलं तरीही हा आपल्या नॉर्मल साईजमध्ये येतो आहे आणि तुम्ही याला मुठ्ठीमध्ये दाबू सुद्धा शकता. हा स्पॉन्ज बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट spongy dhokla इथे तयार झालेला आहे. आता जो आपण दुसऱ्या पात्रामध्ये बनवलेला होता त्याचे सुद्धा आपण काप करून घेऊया. तर या पद्धतीने आपल्याला काप करून घ्यायचे आहे. याची सुद्धा स्पॉन्ज बघू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट आलेली आहे, फक्त हाईट याची थोडी कमी आलेली आहे. आता तडका तयार करण्यासाठी आपल्याला तडका पॅन घ्यायचा आहे. यामध्ये दोन चमचे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं आहे. यानंतर हिरव्या मिरचीचे मी पातळ काप करून घेतलेले होते ते घातलेले आहे. थोडा हिंग घालायचा, कढीपत्ता घालायचा आहे आणि अर्धा कप आपल्याला पाणी घालायचं आहे. तर गॅस बंद केल्यानंतर पाणी घालायचं, परत गॅस सुरू करायचा, यामध्ये कोथिंबीर घालायची आणि पाण्याला छान खदखदून उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही या तडक्यामध्ये साखरसुद्धा घालू शकता आणि निंबू सत्वसुद्धा घालू शकता, पण तुम्हाला खूप गोड किंवा आंबट ढोकळा आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आणि जो तडका पण तयार केलेला आहे तो गार करायचा, नंतर यावर घालायचा. खूप गार नाही करायचा आहे, कोमट असला तरी चालेल, पण खूप गरम गरम नाही घालायचा. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे, आलू भुजिया शेव घातलेली आहे आणि सोबतच मी इथे कोकोनट घातलेला आहे, किसलेलं सुकं खोबरं. आता दुसरा जो ढोकळा पण तयार केलेला होता यावर सुद्धा मी तडका घातलेला आहे. तर या ढोकळ्यावर मी लाल मिरचीचा तडका घातलेला आहे. एक चटणी तयार करते आहे, यासाठी कोथिंबीर, पुदिना, आलू भुजिया शेव, एक लिंबू पिळून घातलेला आहे, सोबतच काळं मीठ घातलेलं आहे आणि साखर घालायची आहे. आता ही चटणी आपण पाणी घालून फिरवून घेऊया. सोबतच मी हिरव्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहे. तिखट तुम्हाला किती आवडतं त्यानुसार मिरच्या घाला. आता ही इन्स्टंट चटणी घालून आपण हा ढोकळासुद्धा सर्व करून घेऊया. तर जेव्हा आपण मार्केटचा ढोकळा खातो, तुम्ही बरेचदा पाहिलं असेल त्यामध्ये बेसनचा एक कच्चा फ्लेवर येतो. एक दोन पीसेस जरी खाल्ले तरी बेसनची चव लागल्यामुळे हा ढोकळा खाणे नकोसे वाटते. पण या ढोकळ्याचं वैशिष्ट्य असं आहे, यामध्ये तुम्हाला बेसनची चवसुद्धा येणार नाही किंवा कच्चेपणा अजिबात जाणवणार नाही आणि हा ढोकळा बेसनचा आहे हेही तुम्हाला जाणवणार नाही. या चटणीबरोबर तुम्ही एकदा चाखून बघा, तुमचं एकदा खाल्ल्यानंतर नक्कीच मन भरणार नाही, माझी गॅरंटी आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत धन्यवाद.